नमस्कार, मी महेंद्र पेडणेकर, संचालक, महेंद्रा अकॅडमी, शाखा sawantwadi आणि आता कुडाळमध्ये देखील आम्ही अकॅडमी सुरू केलेली आहे. तर आज स्पेशली शुभेच्छा देण्यासाठी म्हणून ही एक कोकणशाहीचा तृतीय वर्धापन दिन आत्ता साजरा केला जात आहे. कोकणशाहीबद्दल जर बोलायचं झालं तर अचूक बातमी थेट हल्ला आणि आपल्याकडनं जेवढं बेस्ट देता येईल जिल्ह्याच्या विकासासाठी, यासाठी kokanshahi कायमच तत्पर असलेली दिसून येते. आणि कोकणशाहीच्या माध्यमातून आत्तापर्यंत बरेचसे उपक्रम राबवले गेलेले आहेत आणि असेच उपक्रम यांच्या माध्यमातून पुढे देखील राबवून देत आणि त्याच्यासाठी त्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला देखील चालना मिळून दे. मी महेंद्र अकॅडमीच्या संपूर्ण टीमतर्फे संचालक या नात्याने भरभरून अशा शुभेच्छा देतो. तुमची वाटचाल अजून सुखकर हो आणि तुमच्याकडून अजून चांगले चांगले उपक्रम आपल्या जिल्ह्याला मिळून देत. धन्यवाद.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.